अवैधरित्या देशी कट्टा आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. नौशाद शहातुल्ला कुरेशी असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढत असलेले अवैध धंदे, अवैध हत्यार बाळगणाऱ्या व्यक्तींची माहिती काढून त्यावर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांनी दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैधरित्या हत्यार बाळगणाऱ्यांची माहिती काढून कारवाईची मोहीम राबवत आहेत. या मोहिमेदरम्यान पडोली येथील DNR कार्यालयाच्या मागे रेल्वे लाईनजवळ एक व्यक्ती आपल्या कमरेला देशी कट्टा लावून उभा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक भुरले हे पथकासह तात्काळ रवाना होऊन संशयित इसमास ताब्यात घेतले. त्याची तपासणी केली असता त्याच्या कमरेला लागून असलेला एक देशी कट्टा तसेच त्याच्या पॅन्टच्या खिशात देशी कट्ट्यात वापरण्यात येणारे 2 नग जिवंत काडतूस आढळून आलेत. नौशाद शहातुल्ला कुरेशी याच्याविरुद्ध पडोली ठाण्यात अवैधरित्या शस्त्र बाळगण्याचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.